हे बघा, तुम्हाला सामान आणलंय. तुम्हाला बघत बघत आम्ही इथं आलो, इकडं बघितलं, इकडं तिकडे गेलो, परत तिकडं परत.
नाही नाही, त्या भाऊला
ते आजी काय म्हणल्या, बाजरी बाजरी पण नाही का आजींना सामान नव्हतं, राशन.
काहीच नव्हतं बाळा कमी. हा, कमी बिचारीने बाजरी
मग ते म्हणले मी राशन घेऊन येतो, म्हणलं तुम्ही बसा, आणि आम्ही फिर घेऊन आलो तर आजी इकडनं गायब.
नाही, मला वाटलं असे गेले ना तुम्ही, तर म्हटलं इकडूनच येते माग.
कारण की युट्यूबवरती ना आमचा चॅनल आहे, आम्ही ना असं जे हे करतो ना ते रेकॉर्ड करतो सगळं आम्ही.
हा हा, तरी परमेश्वर करू बाबा.
हा हा, नाही ते देवाण देते त्यामुळे आपण करतो ना, हे सगळं देवाच्याकडनंच होतंय सगळं.
आहे ना बाळा, आहे.
साडी वगैरे पाहिजे का तुम्हाला?
हा
आंबा एक बसा इथंच, हे घ्या. आमचं आहे ना हे आमचं NGO आहे, hands for help foundation नावाने.
हा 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 हा,
आम्ही हे लोकांना असं साडी देणे किंवा कोणाला कपडे देणे, हा मदत करणे, मदत म्हणजे सेवा करणे, हे हा हे आपण करतो.
बर बरं ना, हेच काम.
तुम्हाला तर काय मदत लागली तर सांगा आम्हाला.
बर,
ओके, धान्य आता खुश, स्माईल, हा आशीर्वाद ठेवा फक्त.
चालतं देवाने चांगलं दिलं रे, खरंच आशीर्वाद लागल रे बाळा.
हा हा, धन्यवाद.
लय आयुष्य तुला किती काय भरपूर देव देईल.
धन्य नाही दिलंय देवन.
काय आता जन्मात काय उपयोग नाही बाळा,
हो, बाकी काय पाहिजे, कर्मच माणसाला शेवटी.
फक्त आत्मा शांत, एखाद्याचा आत्मा जाणणं हेच काम आहे. आता हे लॉकडाऊन मध्ये काय लोक हे मोठे करोड लोक मेले, पण ह्यो आशीर्वाद काम आला असं.
हो
जा मग काय करता आता, उशीर होतो तुम्हाला, मी बी जाते.
हो, जावा जावा. पण मी काय म्हणतो, तो पाऊस येतोय ना, पावसात नका जाऊ, कारण हे बघा ना आता सकाळपासून फिरता आजी, हे काही जमा झाले आता, काही जमा झालेलं नाही यामध्ये.
जाते आता मी जाते. काय करू बाळा, काहीच नाही ना. आता हे दिसतंय का वाटाने कचऱ्यावाल्या बाया घेतात काढून, काय भेटत नाही ना असं.
हा,
झाडूवाल्या बाया, नगरपालिकेच्या बाया बाटली सुद्धा येत.
असे दिवसभर किती पैसे कमावा तुम्ही?
काय 50, 60, 100 रुपये लय झाले तर.
लय झालं 100 रुपये डोक्यावर पाणी.
लय व बोजा जर कुणी दिला तर 150 रुपये
हा हा, आता पडल पडल आजी, पडल ते पडल, कायला ठेवा.
बांधून घेते ना डोक्यावर. काय या अशा माणसाला देव लय मदत करतो, आयुष्य लय देतो देव खरंच.
हा हो ना, हा ते तर आहे.
माझ्या लयच आशीर्वाद लागन रे बाळा तुला खरंच.
उभा ठेवा, उभा ठेवा आजी, उभा.
राहू दे. जा. किती ही सेवा कामाची.
चला येऊ का? <laughs> जाऊ दे आजी.
ही बाळा तुला आशीर्वाद लागल, त्या सगळ्या कुटुंबाला आशीर्वाद परमेश्वर.
हा चला, हो हो, धन्यवाद, thank you. चला, धन्यवाद, धन्यवाद आजी खूप. हो बाय.